हा बघा, डबल पॉकेटमध्ये एक से एक शर्ट मध्ये येतील तुम्हाला. कलर आहे ना, बजेट तुम्हाला पाहिजे तसं कलर भेटेल. एक से एक कलर आहे बघा. प्रिंटेड वगैरे मस्त मस्त शर्ट आहे बघा.
गणपतीची खरेदी करता शॉपला नक्कीच व्हिजिट करा.
डेनियम शर्ट आहे, तो पण तुम्हाला तेवढं लावून देणार 450. आता गणपतीच्या ऑफरमध्ये आहे, जाम स्वस्त टी शर्ट भेटेल. हे बघा, एक से एक क्वालिटी आहे, कपडा वगैरे आता मस्त आहे.
हां, टी शर्ट भारी.
हा बघा, जॉर्डन वगैरे आपल्याकडे फक्त 450 400च्या रेंजमध्ये भेटेल. एक से एक क्वालिटी पाहिजे तो क्वालिटी भेटेल बघा. जॉर्डन वेडनच्या 450 500च्या रेंजमध्ये, 500च्या रेंजमध्ये एक नंबर क्वालिटी भेटेल.
ही 450 फक्त.
हा, फक्त 450 रुपये. 400 450च्या रेंजमध्ये एक से एक क्वालिटी आहे.
व्हिडिओ बघून येणार त्यांना संपूर्ण भरलेला बघा ना, आणखीन माल येणार आहे
एक पॅटर्नमध्ये येतील आपल्याकडे 350 वाल्याने 250ला भेटेल.
फक्त 350.
मस्त एक से एक क्वालिटी भेटेल. डिझाईनमध्ये रोज नवीन डिझाईन येतं.
माल मित्रांनो भरपूर आहे आणि अजून येणार आहे. नमस्कार मित्रांनो, Me aagri porya Vedant आणि आज तुम्हाला फिशिंगची नव्हे, त्यात आपल्या पेनमधील एका Pen shoping म्हणजे पेनमधल्याच एका शॉपची तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. कारण की फिशिंगची व्हिडिओ भरपूर जण होते, श्रावणमध्ये बनवू नको बनवू नको म्हणून तर विचार केला की आज कुठली तरी बाहेरची. आणि तुम्हाला माहिती आहे आता रक्षाबंधन झाली, आता गोकुलाष्टमी आणि गणपतीचा मोठा सण आपला येत आहे, म्हणजे आपला बाप्पा आता विराजमान होणार आहे आपल्या घराघरात. म्हणून तर आज विचार केला की आज पेनमध्ये एक व्हिडिओ बनवाय, म्हणून तर आपण आता पेनमध्ये पेन शॉपिंगमध्ये जाणार. हा मित्रांनो बघू शकता आपला पेनचा SC stand पूर्ण आता सीझनच आला आपला गणपती आणि जन्माष्टमीचा, म्हणून सीझन संपूर्ण बघा आज भरलेला आहे संपूर्ण SC stand. SC stand आलं की सरळ मित्रांनो पेन नगर परिषद आहे ना, हा बघा, हा त्यापर्यंत आपल्याला चालत जायचं संपूर्ण असं सरळ बघा हा रोड आहे. हा बघा मित्रांनो, आपण सरळ पेन नगर परिषद त्या इथे आलेलो आहोत आपण. हा तुम्हाला इथे नाव पण वाचायला भेटणार. इथून तुम्ही सरळ गेलात ना की इथून डाव्या हाताला तर वळायचं आहे. हा मित्रांनो बघा पेन नगर परिषद पेन, आणि इथून आता आपण लेफ्ट साईड म्हणजे आपल्या डाव्या हाताला वळणार आहोत. बघा या साईडला जायचं आहे आपल्याला. हा इथे पब्लिक बाजार दिसणार तुम्हाला, इथून थोडं पुढे जायचं आपल्याला. हे बघा मित्रांनो, इथून सरळ आलात की तुम्हाला इथे बघा सरळ साईडला Pen shoping म्हणून असा शॉप दिसणार आहे बघा. 15 ऑगस्ट आणि गोकुलाष्टमीचे संपूर्ण असे टी शर्ट लागलेले आहेत बघा.
हा शॉप Pen shoping. मित्रांनो, या खालच्या शॉपमध्ये बघा आता माल येतोय म्हणतोय, इथली नाही सध्या व्हिडिओ करायची, आपण वरच्या शॉपला जाऊ. तुम्हाला वरच्या शॉपचा पण ॲड्रेस दाखवतो बघा. हा बघा, इथून सरळ जायचं असं. हा बघा, हा एक Pen shoping आणि इथून बघा सरळ जायचं असं उपर. खालच्या Pen shoping मध्ये सध्या माल येतोय म्हणतो आपण वरची शूटिंग करू सध्या. हा बघा, हा शॉप आहे वरचा. इथे तुम्हाला ब्रँडेड एकूण एक ब्रँडेड कपडा भेटणार तुम्हाला. बघा
400 वगैरे कसं आहे? 50 आहे तुझ्याकडे? 50 नाही, 50 100.
मित्रांनो, बघा आपण शॉपमध्ये आलेलो आहोत आणि शॉपमध्ये नाझीर नाही पण शॉपचा एक ओनर वारिस आहे, तो आपल्याला संपूर्ण आता कपडा खोलून दाखवणार आहे काय आणि कसा ब्रँड आहे ते आपण बघू.
शर्ट एक नंबर डेनियम मध्ये आहे. हा बघा, डबल पॉकेट मध्ये एक से एक शर्ट मध्ये येतील तुम्हाला. कलर आहे ना, बजेट तुम्हाला पाहिजे तसं कलर भेटेल. एक से एक कलर आहे बघा, प्रिंटेड मध्ये भेटेल.
हा कपडा पण एकदम छान दिसतो एकदम असा. जर
असं डायमंड वगैरे पण पाहिजे तसं प्रिंटेड वगैरे मस्त मस्त शर्ट आहे बघा.
गणपतीची खरेदी करता शॉपला नक्कीच व्हिजिट करा.
एक नंबर कलर वगैरे भेटेल बघा. हे बघा, एक से एक कलर, नायकी, पुमा, अडिडास सगळे चांगले चांगले कपडा येतील.
हा कपडा चांगला आहे. प्राइस पण सांग.
प्राइस तुम्हाला असं 200 पासून आहे ना 400 450च्या रेंज मध्ये तुम्हाला पाहिजे तसं भेटेल.
आता हा टी शर्ट घेतला, हा शर्ट घेतला,
हा बघा, हा मस्त तुम्हाला 400च्या रेंज मध्ये येतील शर्ट. एक नंबर क्वालिटी आहे बघा, डबल पॉकेटचे आहे, 450 400च्या रेंज मध्ये. हा बघा, डेनियम शर्ट आहे, तो पण तुम्हाला तेवढं लावून देणार 450. आता गणपतीच्या ऑफर मध्ये आहे, जाम स्वस्त आहे. असा डाऊन शोल्डर वगैरे तर एक से एक कलर शर्ट टी शर्ट भेटेल. हे बघा, एक से एक क्वालिटी आहे, कपडा वगैरे आता मस्त आहे.
हा टी शर्ट भारी आहे.
कलर तुम्हाला पाहिजे तो कलर भेटेल, 10-20 कलर आहे. ब्रँड सगळे एक से एक आहे बघा, फुल माल आहे, पॅटर्न कपडा एकदम क्वालिटी मध्ये आहे. कलर तुम्हाला पाहिजे तो कलर.
हा नायकीचा टी शर्ट प्राइस काय याची?
हा सगळं तुम्हाला 450 400च्या रेंज मध्ये येतील. कपडा एकदम जार येतील.
आणि आपली व्हिडिओ बघून येणार त्यांना काय प्राइस चांगली भेटेल की नाही?
तुमच्या व्हिडिओ बघून आला त्यांच्या 100% आहे ना 20-30% डिस्काउंट अजून.
बघा आपले विजर कोणात नक्की शॉपला व्हिजिट करा.
जीन्स वगैरे बघा, एक से एक आहे. बॅगी पॅन्ट वगैरे आपल्याकडे येतील जॉर्डन वेजनचे मस्त.
हा बघा जॉर्डन वगैरे आपल्याकडे फक्त 450 400च्या रेंजमध्ये भेटेल. एक से एक क्वालिटी पाहिजे तो क्वालिटी भेटेल. बघा जॉर्डन विडनच्या 450 500च्या रेंजमध्ये एकदम पाहिजे तो साईज भेटेल. कलर वगैरे आपल्याकडे भरपूर भेटेल, पाहिजे तेवढंच कलर भेटेल. सगळे कलर क्वालिटी एक नंबर भेटेल.
हे बघा क्वालिटी चांगलीच, खरंच खूप चांगली आहे क्वालिटी.
फॉर्मल शर्ट पॅन्ट वगैरे पाहिजे तर 450 400च्या रेंजमध्ये एक नंबर क्वालिटी भेटेल.
ही 450 फक्त.
हा फक्त 450 रुपये.
व्हिडिओ बघून येणार त्याला 400ला पण भेटणार, 400ला सुद्धा भेटणार व्हिडिओ बघून येणार त्याला.
तुमच्या व्हिडिओ बघून आल्या त्याच्या अजून 20% डिस्काउंट.
क्वालिटी बघा एकदम छान असा कपडा आहे, स्ट्रेचेबल आहे बघा पूर्ण. हा बघा एकदम स्ट्रेचेबल आहे बघा कपडा, छान असं.
हा सगळं फॉर्मल जॉगर्स वगैरे आहे. हा सगळं जॉगर्स वगैरे आहे, जीन्स मध्ये डेनियम आहे, ट्रॅक पॅन्ट आहे.
हे बघा जॉगर्स मध्ये पण आहेत बघा. हा पण कपडा खूप छान दिसतोय. मागे व्हिडिओ केला तेव्हा नादिर होता, तेव्हा आधीच सांगतो आपल्याला. बघा, कपडा खूप खरंच खूप छान आहे आणि कमी प्राइस मध्ये भेटणार, नक्कीच विजिट करा.
लय आता गणपतीसाठी आहे ना लय माल भरलेला आहे.
हे बघा गणपतीसाठी तर फुल माल आहे.
बिंदास या, विजिट करा बघा, पण लय माल आलाय. हा बघा सगळे बंडल ते बंडल आले.
हे बघा बंडलच्या बंडल आहेत बघा. हे बघा कस्टमर सुद्धा आलेले आहेत.
दादा दादा
हे बघा मित्रांनो कस्टमर सुद्धा बघा इथे टी शर्टांची ऑर्डर द्यायला आलेले आहेत.
झाले झाले ऑर्डर.
बरोबर झाले ऑर्डर.
झाले पण त्यांचे बघा ऑर्डर.
हा सगळं पॅटर्न न्यू न्यू पॅटर्न आले जॉगर्स वगैरे मध्ये.
मित्रांनो तुम्ही जर टी शर्ट प्रिंट करताना तर या शॉपमध्ये बघा बेस्ट म्हणजे बेस्ट असे टी शर्ट कमी प्राईसमध्ये प्रिंट करून भेटेल. हा याची संपर्क करा, वारिस म्हणून ते ओनर शॉपचा एक आणि एक नादिर आहे, पण हा टी शर्ट प्रिंटचं सुद्धा काम करतो. तुमच्या असतील तर नक्कीच सांगा, मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर सुद्धा देतो वारिसचा. कुठला?
हा सगळं 400 450च्या रेंजमध्ये एक से एक क्वालिटी आहे.
आणि
जॉगर्स वगैरे आपल्याकडे लई भारी भारी आहे. हे सगळे जॉगर्स आहे.
हे जॉगर्सचा माल का? हा
हा सगळं न्यू न्यू क्वालिटीचे माल आलाय. आता रोज माल येते नवीन नवीन पॅटर्न मला पाहिजे तसं.
गणपतीसाठी काय स्पेशल आहे सांग?
गणपतीसाठी खास सगळे फॉर्मल शर्ट पॅन्ट सगळे एक से एक बेगी पॅन्ट वगैरे आता निघले मस्त. जॉगर्स वगैरे पण आता मस्त कलर विलर जाणार नाही आपल्याकडं.
हा कलर चांगला.
एक नंबर क्वालिटी आहे सगळं. आपण अजून किती खाली जाऊ.
हा खालच्या सुद्धा शॉपची मित्रांनो आपल्याला व्हिडिओ करायचे आहे. हा वरचा शॉप आहे नादिरचा आणि खालचा वारिसचा, असे दोघांना दोन शॉप आहेत, पण नादिर गेला मार्केटला
एका दुकानामध्ये जीन्स पॅन्ट शर्ट फॉर्मल वगैरे सगळं भेटेल.
वरच्या.
एका दुकानामध्ये स्पोर्ट वगैरे ते तुम्हाला पाहिजे तो सगळं पॅटर्न भेटेल,
हा टी शर्ट प्रिंट वगैरे सर्व.
सगळं प्रिंट वगैरे सगळं.
चला मित्रांनो आता आपण खालच्या शॉपला जाऊ. मित्रांनो इथून बघा आता खालच्या शॉपला जाऊ. चला आपण रिटर्न बघा जाताना सुद्धा तुम्हाला दाखवतो एकदा. हा जिना आहे, या जिन्यावरून खाली जायचा आणि बघा बाजूला तिथे शॉप आहे, त्याला खाली जाऊ आपण. मित्रांनो इथे एक खाली सुद्धा शॉप आहे बघा या साईडला, Pen shoping मधून आपला छोटा शॉप एक आहे.
हा बारका आहे मस्त.
हा
इथे पण तुम्हाला डाऊन शर्ट वगैरे टी शर्ट वगैरे अंडरवेअर वगैरे स्पोर्टचे टी शर्ट वगैरे हा मस्त 250 250 लाईन आपल्याकडे भेटतात.
हा बघा
हा सगळं पॅटर्न एक से एक क्वालिटी भेटेल 250 रुपयाला.
पॅटर्न छान आहे. हा बघा ओनर बघा, छोटा ओनर आहे आपला.
तसं आहे ना, फुटबॉलचे टी शर्ट आहे ना आपल्याकडे, सगळं पाहिजे तो पॅटर्न भेटेल फुटबॉलचे.
कुठलं पाहिजे तर भेटू शकतो ना इथं.
हा, फुटबॉलचे एक से quality, down shoulder, half T shirt, underwear, banian, track panty पाहिजे तसं भेटेल.
हा एक Pen shoping आहे बघा मित्रांनो, शॉप छोटा आहे पण शॉपमध्ये माल पण खूप छान आहे मित्रांनो.
हा.
आपण त्या Pen shoping मध्ये जाऊ चला. हा बघा इथून सरळ जायचं. हा मित्रांनो Pen shoping छोटा आणि इथून सरळ जायचं बघा. हा बघा इथून सरळ रिटर्न आलं ना, तुम्हाला मगाशी टी शर्ट दाखवले मी, आता सुद्धा दाखवतो बघा. टी शर्टांचा माल संपूर्ण बघा, गोकुलाष्टमी, 15 ऑगस्ट आणि गणपती माल संपूर्ण भरलेला आहे बघा. आणि आणखीन माल येणार आहे, पुन्हा आपण याचे व्हिडिओ करायला. कस्टमर बघा भरपूर आहे जसे मित्रांनो, गर्दी पण भरपूर झालेली आहे. हे बघा इकडे प्रिंटिंगचा माल आहे इकडे, आणि इकडे टी शर्ट बघा क्वालिटी एक A to Z quality बघा चांगली चांगली अशी.
हा सगळे फुटबॉलचे टी शर्ट आहे, सगळे एक से एक पॅटर्न आहे.
हे बघा फुटबॉलचे टी शर्ट पॅटर्न मध्ये तुम्हाला पाहिजे असे
बघा, एक से एक पॅटर्न मध्ये येतील आपल्याकडे. 350 वाल्याने 250ला भेटेल.
फक्त 350.
हा, 250ला येईल. तुझे नाव सांगितलं युट्यूबवर व्हिडिओ बघून आलं तर.
हा आपली व्हिडिओ बघून आलेला 250 रुपये टी शर्ट भेटणार.
एक से एक सब्लिमेशन टी शर्ट आहे ना आपल्याकडे भेटेल, मस्त pattern, size wise size order लागलं ते कलरचे पण भेटू शकतो. सगळ्या पॅटर्न मध्ये भरपूर पॅटर्न आहे. ट्रॅक पॅन्ट वगैरे पण आहे ना मस्त, 250, 200, 350 पाहिजे तसा रेंज मध्ये आहे.
हा बघा रेंजमध्ये, चांगल्या रेंजमध्ये.
हा, फुल गॅरंटीचे आहे, कंपनीचे भेटेल आपल्याकडे.
आपली व्हिडिओ बघून या, चांगला माल खूप चांगला आहे. हे बघा टी शर्ट पण वरती खूप छान आहेत बघा.
हे बघा, आता एक से एक आहे ना, ट्रॅक वगैरे पण आहे ना, 200-200 रुपयाला ट्रॅक भेटेल.
काय पाहिजे नक्की या. गणपतीची गोविंदाची खरेदी बाकी आहे, नक्कीच या.
हा सगळे आहे ना गणपती गोविंदासाठी ऑफर मध्ये 200 रुपये लावले फक्त. कुठली पण ट्रॅक पॅन्ट
फक्त 200ला बघा. फर्स्ट ट्रॅकची मस्त आहे बघा.
हे हेवी हेवी ट्रॅक भेटेल. हायटेकच्या, अडिडास, नायकी चॅनवाल्या हा पॅन्ट वगैरे पण आहे मस्त, एक से एक पॅटर्न आहे बघा. आपले हा सगळे केस पुढचे एक से एक क्वालिटी भेटेल. डिझाईन मध्ये रोज नवीन डिझाईन येतं,
माल मित्रांनो भरपूर आहे आणि अजून येणार आहे.
जाम येते, रोज येते माल. सगळ्या प्रकारचे तुम्हाला भेटेल.
हे बघा शर्ट वगैरे बघा तुम्हाला इथे एक नंबर बघा मित्रांनो,
शर्ट वगैरे पण भेटेल, वेगी वगैरे पॅन्ट, जॉगर्स वगैरे, जॉगर्स पॅन्ट
माल भरलेच आहे बघा. जलसा फरसांच्या समोर समोर आपला शॉप आहे, नक्की विजिट करा मित्रांनो.
समोर समोर. हा, दही हंडी गणपतीचे ऑफर आहे ना, 20% सगळ्यावर डिस्काउंट आहे.
सगळ्यावरती 20% डिस्काउंट.
हा,
तुम्ही काय घेताय हिंट माझे काय पॅन्ट वगैरे घेताय, अंडरवेअर घेताय, संपूर्ण भेटणार,
ऑल टोटल आयटम आपल्याकडे भेटेल. आपल्याकडे इथे 3 दुकान आहे, तिन्ही दुकानामध्ये सगळं आयटम भेटून जाते.
संपूर्ण भेटून जाणार. हा 3 दुकान आहेत बघा आपल्या इथे, माल भरपूर आहे बघा. तुम्हाला काय पाहिजे नक्की या मित्रांनो. लहान कस्टमरसाठी बघा मुंबई इंडियन्सचा टी शर्ट पाहिजे लहान बेबीला.
हा, एकच ना, एकच देऊ ना, अजून दुसरा कुठले देऊ?
आणि बघा कस्टमर पण मित्रांनो भरपूर आहेत बघा, येतात असतात जातात असं असे, माल भरपूर नेतात.
बंद झालं.
काय पाहिजे नक्की या तुम्ही. एक नंबर असं बघा माल आहे बघा.
पॅन्टीमध्ये पण बघा, तो दाखवते.
पॅटर्न एक
चांगली चांगली क्वालिटी आहे पॅटर्नमध्ये. हां.
मस्त 250-200च्या रेंजमध्ये आहे ना, एक से क्वालिटी आहे.
व्हिडिओ बघून या, 250 वाली 200ला घेऊन जा माल स्वस्त मध्ये.
एक नंबर आहे, पाहिजे तो कलर भेटेल.
हे बघा.
डिझाईन
पॅन्ट मस्त आहे. लहान मुलांचे टी शर्ट फुटबॉलचे पाहिजे, क्रिकेटचे पाहिजे, कुठले पण भेटणार.
सगळं भेटेल. कुठले पण साले वगैरे साठी पाहिजे, शिवून वगैरे पाहिजे, भेटेल.
संपूर्ण भेटणार तुम्हाला.
आपल्याकडे सगळं डिझाईन भेटेल. माल फुल आलेला आहे सगळं.
हे बघा, लहान मुलांचे टी शर्ट सुद्धा आहेत उपलब्ध. कुठला पाहिजे या तुम्ही घेऊन जा.
सगळं
कमी रेंजमध्ये तुम्हाला पाहिजे तर पेन शॉपिंगच आहे आपली.
फुल माल आहे. इथं सगळं आता सॅम्पल लावलंय नवीन पॅटर्नचं.
लहान मुलांसाठी बघा.
वगैरे पाहिजे तर भेटेल.
हा, स्लीवलेस सुद्धा आहे. हे का मित्रांनो, गोविंदाचे टी शर्ट लहान मुलांसाठी कसे पाहिजे बघा, क्वालिटीमध्ये बघा, क्वालिटी खूप छान आहे मित्रांनो. हे बघा, आणि स्लीवलेस आपले.
स्लीवलेस आहे, ते ट्रॅक पॅन्ट आहे.
हा का मित्रांनो, इकडे भाजीचा बाजार भरतो इकडे एसटी स्टँडच्या मागे आणि तिथे Pen shoping म्हणून आहे बघा. इथे नंबर पण आहे बघा ह्याच्यावरती. मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो वारिसचा नंबर. शॉप भरलेला आहे. तुम्हाला काय काय पाहिजे ते नक्कीच तुम्ही इथे या, व्हिजिट करा आणि घेऊन जा.